Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
श्रावण सरला, भाद्रपद चतुर्थीची पहाट झाली. सज्ज व्हा फुले उधळाया, गणाधीशाची स्वारी आली. गणपती बाप्पा मोरया. महाराष्ट्र टुडे न्यूज चॅनलच्या सर्व दर्शकांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
जायकवाडीच्या पाणलोट क्षेत्रातील नाशिक भागात असलेल्या जोरदार पावसामुळे रविवारी सायंकाळपर्यंत या धरणाची पाणी पातळी पंच्याण्णव पूर्णांक एकोणपन्नास टक्के टक्क्यावर पोहोचली आहे. सध्या या धरणात अठरा हजार एकाहत्तर क्युसेक्स पाणी येत आहे. जायकवाडी धरणाच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत असल्याने जायकवाडी धरणातून गोदावरी नदीपात्रात कोणत्याही क्षणी पाणी सोडण्यात येऊ शकते. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. जायकवाडी हे धरण भरल्यामुळे मराठवाड्यातील पाच जिल्ह्यातील लाखो हेक्टर शेतीच्या सिंचनाचा प्रश्न मिटला आहे. तर उजवा कालवा माजलगाव धरणासाठी पाचशे क्युसेक्स पाणी सोडले जाते आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, देव राजाळे, छत्रपती संभाजीनगर.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.